48 मतदारसंघातल्या उमेदवारांची धडधड वाढली. राजकीय भवितव्य झाले ईव्हीएम मध्ये बंद. काय होणार, कसं होणार, कोण जिंकणार, कोण हरणार, मतदारांचा कौल कोणाला? सादर करत आहोत अनुभवी पत्रकारांचा ग्राउंड रिपोर्ट, राजकीय पंडितांचं अचूक विश्लेषण, प्रत्येक तालुक्यातून आलेला अहवाल, गावखेड्यातली टिपलेली स्पंदनं, हे सगळं घेऊन येत आहोत 48 मतदारसंघांमधला जनादेश. पहा 3 भागांची विशेष मालिका सोमवार दिनांक 27 मे पासून फक्त आपल्या Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर.